नमस्कार. सध्या सगळेच जण आरोग्याच्या बाबतीत जागरूक झालेले आहेत. कोरोनानं आपल्याला हलवून जागं केलेलं आहे. त्यामुळे जे लोक पूर्वी आरोग्याचा काहीच विचार करत नसत तेही आपला आहार, विहार, जीवनशैली या बाबतीत विचार करू लागलेत. असाच आपल्या आरोग्यावर परिणाम करणारा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपलं खाद्यतेल किंवा आहारातलं तेल. आरोग्यासाठी कोणतं तेल चांगलं हा प्रश्न मला पेशंट्स अनेकदा विचारतात आणि मी अनेक पेशंट्सना एक प्रश्न विचारत असते की तुमच्या आहारात तेलाचं प्रमाण किती आहे, म्हणजे कोणतं आणि किती, हे दोन महत्वाचे प्रश्न. आणि त्याचबरोबर तेल जर गरम करून पुन्हा वापरलं तर त्याचा काय परिणाम होतो, कोणत्या प्रकृतीसाठी, कोणत्या ऋतूसाठी कोणतं तेल वापरावं, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आपण पाहूयात आजच्या आपल्या युट्यूब व्हिडिओतून. मी आहे डॉक्टर स्मिता बोरा, आयुर्वेद तज्ज्ञ, आणि स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं Arham ayurved या आपल्याच युट्यूब चॅनलमध्ये. भारतीय स्वयंपाकामध्ये तेलाचा खूप मोठा रोल आहे. भारतात वेगवेगळ्या प्रदेशांमध्ये तिथली स्थानिक तेलं फार पूर्वीपासून वापरली जातात. जसं उत्तरेकडे मोहरी किंवा सरसो का तेल लोकप्रिय आहे, दक्षिणेकडे खोबरेल तेल, महाराष्ट्रामध्ये शेंगदाणा तेल. आपापल्या प्रदेशाची जी भौगोलिक रचना आहे, तिथलं हवामान, संस्कृती, खाद्यपदार्थ आणि स्वयंपाकाच्या ज्या पद्धती आहेत त्यावर आधारित सगळ्यांना या तेलांची सवयच झालेली असते. सूर्यफूल, सोयाबीन, करडई असे आणखी काही ऑप्शन्स आपल्याला सध्या बाजारात उपलब्ध असतात. याशिवाय इंटरनॅशनल लेवलला olive oil, rice bran, palm oil ही खूप प्रचलित आहेत आणि भारतात सुद्धा ही तेलं सध्या मोठ्या प्रमाणात वापरली जात आहेत. आता तेलामध्ये कुठल्याही प्रकारच्या तेलामध्ये फॅट्सचे तीन प्रकार असतात. पहिलं म्हणजे सॅच्युरेटेड, दुसरं म्हणजे मोनो अनसॅच्युरेटेड आणि तिसरं म्हणजे पॉली अनसॅच्युरेटेड. याच्या खूप खोलात न जाता थोडी माहिती आपण याची घेऊया. खोबरेल तेल, पाम तेल, तूप यामध्ये सॅच्युरेटेड फॅट्स असतात. ऑलिव्ह ऑइल, सोयाबीन ऑइल आणि शेंगदाणा तेलात मोनो अनसॅच्युरेटेड फॅट्स असतात आणि ऑलिव्ह ऑइल, सनफ्लॉवर ऑइल आणि राईस ब्रान ऑइल यामध्ये पॉली अनसॅच्युरेटेड फॅट्स जास्त प्रमाणात असतात. या सगळ्याचा आपल्या आरोग्यासाठी वेगवेगळा रोल असतो. आता एक आणखी महत्वाचा प्रश्न म्हणजे रिफाईंड आणि कोल्ड प्रेस्ड ऑइल यामध्ये काय फरक असतो? आपली जी प्राचीन पद्धत आहे तेल गाळायची, खूप जुनी आहे ती. शतकानुशतक जुन्या पद्धतीनुसार तेल घाण्याला बैल जुंपले जायचे आणि त्यातून तेल बिया कुस्करल्या जाऊन त्यातून तेल काढलं जायचं. काही देशांमध्ये तर या घाण्यासाठी घोडे किंवा उंट देखील वापरले जायचे. तर हे जे नैसर्गिक तेल आहे त्याला घाणीवरचं किंवा कोल्ड प्रेस्ड ऑइल असं म्हटलं जातं. याचा अर्थ काय, तर तेल गाळताना त्याचं तापमान 50 अंश सेल्सिअस पेक्षा जास्त नसतं.
तेलबिया जेव्हा घाण्यात चुरडल्या जातात त्यातून काढलेल्या तेलात नैसर्गिक जीवनसत्व, ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स आणि अँटीऑक्सिडंट्स आहेत ते त्याच्या मूळ स्वरूपात शिल्लक राहतात. त्यामुळे तेलाची चव आणि त्याचे गुण खूप छान असतात. त्यामुळे असं तेल शरीरासाठी चांगलं असल्याचं अनेक डॉक्टरांचं म्हणणं आहे. पण या तेलाचा जो प्रोडक्शन कॉस्ट आहे ती खूप जास्त आहे, कारण या तेल बियांमधून फक्त 30 ते 40% तेल निघतं आणि चोथा किंवा पेंड खूप जास्त निघते. पण हेच तेल जेव्हा मशीनमधून गाळलं जातं तेव्हा त्यातून 80 ते 90% तेल मिळतं. पण त्याचं तापमान 100 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त असल्यानं तेलाचं नैसर्गिक स्वरूप आहे ते बदलून जातं. शिवाय त्यानंतर त्यावर तेलाच्या फिल्ट्रेशनची प्रोसेस होते. त्यात हेक्झेन नावाचं रसायन मिसळलं जातं आणि हे हेक्झेन या बियांमधून 100% तेल काढतं. पुढच्या टप्प्यात तेलात मिसळलेले हे हेक्झेन पुन्हा वेगळं केलं जातं. नंतरही त्यावर काही केमिकल प्रोसेस केल्या जातात आणि मग आपल्याला मिळतं रिफाईंड तेल, जे स्वच्छ आणि पाण्यासारखं पातळ असतं, पण याला अजिबात चव नसते. सूर्यफूल किंवा राईस ब्रान ऑइल हे अशाच प्रकारचं तेल आहे ज्यात हेक्झेन वापरून तेल काढावं लागतं. मग घाण्याचं तेल शरीरासाठी चांगलं आहे का? तर यात काही शंकाच नाही. घाण्याचं तेल शरीरासाठी चांगलं आहे असं अनेक रिसर्चमधनं सुद्धा प्रूव्ह झालेलं आहे. म्हणूनच माझा आग्रह असतो की महाग असलं तरी आरोग्यासाठी खूप चांगलं आहे, म्हणून रिफाईंड तेलाऐवजी घाण्यावरच्या तेलांना प्रेफरन्स द्यायला हवा. आपली जी अर्हम प्रॉडक्ट्स आहेत त्यामध्ये जी जी तेलं आहेत, म्हणजे एरंडेल तेल आहे, बदाम तेल आहे, ती 100% लाकडी घाण्यावर बनवली जातात. हेअर ऑइल सुद्धा आम्ही कोल्ड प्रेस शुद्ध खोबरेल तेल वापरून बनवतो. रिफाईंड आणि शुद्ध तेलामध्ये त्यांच्या रिझल्ट्समध्ये खूप खूप फरक असतो. आता नेमकं कोणत्या प्रकारचं तेल वापरायला हवं? तर ऋतू किंवा तुमच्या प्रकृतीनुसार तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची तेलं वापरू शकता. जसं की वात प्रकृतीसाठी आणि जेव्हा पावसाळा आहे तेव्हा उष्ण गुणधर्माची तेलं वापरायला हरकत नाही. तशी तर सगळीच तेलं उष्ण आहेत, पण शेंगदाणा, मोहरीचं किंवा तिळाचं तेल वात प्रकृतीसाठी चांगलं. खरं तर वातासाठी सगळ्यात उत्तम आहे बदाम तेल, कारण त्याचं नावच आहे वातारी, म्हणजे वाताचा शत्रू किंवा वाताचा मुळापासून नाश करणारा. पण स्वयंपाकामध्ये बदाम तेल वापरणं प्रॅक्टिकली थोडं अवघड आहे, कारण ते महाग असतं. पण वात प्रकृतीसाठी 1 चमचा बदाम तेल गरम दुधातून किंवा गरम पाण्यातून नियमितपणे घेतलं तर खूप छान रिझल्ट दिसतात. आता पित्त प्रकृतीसाठी आणि उन्हाळ्यामध्ये खूप उष्णता न वाढवणारी तेलं वापरायला हवीत, ते म्हणजे खोबरेल तेल किंवा शुद्ध तूप. आणि हिवाळ्यामध्ये शेंगदाणा तेल वापरायला हरकत नाही. मोहरीचं तेल, तीळ तेल हे सुद्धा हिवाळ्यात चालेल.
म्हणूनच उत्तरेकडे खूप थंडी असताना सरसो का तेल वापरायला प्राधान्य दिलं जातं. आणखी एक सगळ्या ऋतूंमध्ये चालेल असं तेल म्हणजे जवस किंवा फ्लेक्स सीड ऑइल. याचा एक सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे याच्यामध्ये ओमेगा 3 फॅटी ऍसिड्स भरपूर असतात. शाकाहारी लोकांना या घटकाची आवश्यकता असते आणि विशेषतः वात, संधिवात कमी करायला हे खूप छान उपयोगी पडतं. हृदयासाठी सुद्धा हे खूप खूप उपयोगी आहे, म्हणून तुम्ही याचाही समावेश आहारात करू शकता. राईस ब्रान ऑइल किंवा ऑलिव्ह ऑइल सध्या खूप पॉप्युलर होत आहेत, पण जिथे जे पिकतं तेच तिथे पचतं हा सिद्धांत लक्षात ठेवा. म्हणून आपल्या स्थानिक तेलांचा वापर आहारात करावा. शक्यतो परदेशी तेल वापरू नयेत असा माझा तरी सल्ला असतो. अर्थातच योग्य प्रमाणात वापर केला तर कोणतंही तेल तुमच्यासाठी उपयोगी ठरू शकतं. जेव्हा अन्नात तेलाचा वापर वाढतो तेव्हा अडचणी निर्माण होतात. महत्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येक स्वयंपाकाच्या तेलात एक स्मोकिंग पॉइंट असतो, ज्या तापमानात तेल स्थिर राहू शकत नाही. स्मोकिंग पॉइंटवर आल्यावर कोणतंही तेल ऑक्सिडाइज व्हायला लागतं, फ्री रॅडिकल्स त्यामध्ये तयार होतात आणि हे शरीरासाठी खूप हानिकारक असतात. तज्ज्ञांच्या मते स्मोकिंग पॉइंट नंतर तेलाचा वापर आरोग्यासाठी घातक ठरतो. इतकंच नाही तर स्मोकिंग पॉइंट मधून गेल्यानंतर तेलामधून एक्रोलिन नावाचे रसायन बाहेर पडतं, ज्यामुळे फुफ्फुसांना नुकसान होऊ शकतं. म्हणून एकदा गरम केलेलं खूप तापवलेलं तेल पुन्हा पुन्हा वापरू नये. जंक फूड किंवा रेडीमेड फूडमध्ये हा धोका खूप आहे, कारण एकाच तेलात पदार्थ पुन्हा पुन्हा तळले जातात. घरी सुद्धा तुम्ही बचतीच्या नावाखाली जर एकाच तेलात पुन्हा पदार्थ तळत असाल तर ते आरोग्यासाठी फार घातक आहे. आता कळीचा मुद्दा म्हणजे नेमकं किती तेल वापरायला हवं. मी अनेक पेशंट्सना विचारते की तुम्ही तेल जास्त खाता का? तेव्हा ते म्हणतात नाही नाही, आमच्या घरी तेलकट जमत नाही, आम्हाला फार तेल लागतच नाही. पण जेव्हा मी विचारते की एक महिन्यात तुमच्या घरात किती तेल लागतं, तेव्हा सगळेजण थोडे गडबडतात, कारण त्याचा हिशोबच केलेला नसतो, विचारच केलेला नसतो. माझा असं एक ऑब्झर्वेशन आहे, गेल्या 20-25 वर्षांपासून मी प्रॅक्टिस करते की साधारण 4-5 जणांच्या कुटुंबासाठी महिन्याला 5 लिटरचा एक कॅन आणला जातो आणि सणासुदीला तर याहून जास्त. तुमच्या घरात महिन्याला किती तेल वापरलं जातं हे तुम्हाला माहिती आहे का? जर नक्की माहिती असेल तर हा व्हिडिओ पॉज करा आणि कमेंट्समध्ये आधी तुमचं उत्तर लिहा, त्याचबरोबर तुमच्या घरात किती माणसं आहेत हे सुद्धा लिहा. आणि आता आपण पाहूया योग्य प्रमाण काय आहे या प्रश्नाचं उत्तर. डॉक्टर्सनी ठरवलेलं आदर्श प्रमाण आहे दर माणशी दर महिना 450 ते 500 ml तेल. म्हणजेच तुमच्या घरात जर 4 व्यक्ती असतील तर तुम्हाला महिन्याला 2 लिटर तेल पुरेसे. त्यातही तुम्ही किती वेळा बाहेर जेवता, बाहेरचे किती पदार्थ घरी येतात याचाही हिशोब धरायला हवा.
म्हणजेच फक्त तेल उत्तम असलं किंवा अगदी घाण्यावरचं असलं तरी सुद्धा तुम्ही ते किती प्रमाणात वापरताय हे जास्त महत्वाचं आहे. तुमच्या घरात जर तेलाचं प्रमाण यापेक्षा जास्त असेल तर ते नक्की कमी करा, कारण सध्या बहुतांश लोकांची जीवनशैली बैठी आहे, व्यायामाचा अभाव आहे आणि त्यात तेलाचं प्रमाण खूप जास्त आहे. त्यामुळे अम्लपित्त, अपचन, वाढलेलं वजन, बीपी, हृदयविकार असे अनेक आजार वाढतायत. तुमच्यापैकी कोण कोण यामध्ये सुधारणा करणार ते सुद्धा कमेंट्समध्ये लिहा. आता तेलाविषयी आणखी काही महत्त्वाच्या टिप्स. जर तेलाचं प्रमाण कमी करायचं असेल तर पोळीऐवजी फुलका किंवा भाकरी उत्तम. दुसरं म्हणजे कुठलाही पदार्थ तळण्याऐवजी भाजणे, उकडणे, परतणे अशा प्रक्रिया अधिक चांगल्या. तिसरं, तेलाचा कॅन किंवा डब्बा आणण्याऐवजी 1 लिटरचा पाऊच किंवा बॉटल आणावी, कारण तेल हवेच्या संपर्कात आल्यानंतर त्यामध्ये केमिकल प्रोसेस होते. डबा किंवा कॅन आणल्यानंतर एकदा उघडला की त्यामध्ये हवेचा संपर्क येतो, म्हणून शक्यतो लहान पॅक आणावे. नंतरची टिप म्हणजे प्लास्टिकच्या बाटलीमधले तेल नेहमी स्टीलच्या किटलीमध्ये काढून ठेवावे, कारण प्रकाश, ऊन आणि हवा यांच्याशी संपर्क आल्यामुळे तेलामध्ये केमिकल प्रोसेस सुरू होतात. तेलाची किटली नेहमी गॅसपासून दूर आणि फार ऊन, प्रकाश पडणार नाही अशा जागी ठेवावी. आणि एक आणखी टिप म्हणजे एकदा वापरलेलं तेल पुन्हा दुसऱ्या पदार्थासाठी वापरू नये. आयुर्वेदानुसार तेल हा वाताचा उत्तम उपचार आहे. त्याचे बरेच प्रकार आयुर्वेदात सांगितलेले आहेत. अर्थात त्या काळी घाण्यावरचं तेल हाच एक पर्याय असल्यामुळे त्या अनुषंगानंच तेलांचे गुण वर्णन केलेले आहेत. आजच्या आपल्या जीवनशैलीनुसार, प्रकृतीनुसार, ऋतूनुसार आपण तेलांची निवड करायला हवी आणि तेलाचं प्रमाण सुद्धा ठरवायला हवं. आशा आहे की आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला हे जे तेलाचे योग्य प्रमाण आहे किंवा प्रकार आहे तो ठरवण्यासाठी नक्की मदत होईल. आजची माहिती कशी वाटली हे आम्हाला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ अधिकाधिक जणांना शेअर करा, ज्यामुळे ही शास्त्रीय माहिती त्यांनाही कळेल, त्यांच्याही आरोग्यामध्ये आपण संवर्धनाला थोडा हातभार लावूया. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.